हाँ, रुको रुको. भारत माता की जय.
उपर्ण भगवद्गीता आणि बजरंग बलीची मूर्ती देऊन आपण सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करीत आहोत. त्याचप्रमाणे एक बाल कलाकार अक्षय मीना संतोष सलागरे यांनी स्वतः एक स्केच बनवलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतानंतर पार्ले महोत्सवामध्ये आतापर्यंत संपन्न झालेल्या 6 स्पर्धांमधील काही विजेत्यांचा आपण बक्षीस देऊन सन्मान करणार आहोत. अगदी सुरुवातीला हेल्दी बेबी स्पर्धा, वयोगट आहे 6 महिने आणि पारितोषिकाची विजेता रिधा सुरभी प्रसाद रायकर. आपलं हे पारितोषिक घेण्यासाठी आपण कृपया मंचावर यावं. रिधा सुरभी प्रसाद रायकर, जोरदार टाळ्या होऊ द्या. या पारितोषिक वितरणाची सुरुवात देखील अतिशय गोड झालेली आहे. रिधा सुरभी प्रसाद रायकर, हेल्दी बेबी या स्पर्धेतील विजेती, वयोगट 6 महिने. यानंतर स्लो सायकलिंग अंडर 12 ही स्पर्धा होती. विजेती आहे सानवी म्हात्रे. सानवी म्हात्रे, सानवी म्हात्रे. सर्व जे विजेते आहेत त्यांच्यासाठी आपणही एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवूया. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोच आहे. यानंतर शॉटपुट अंडर 14 सृष्टी निर्मल. सृष्टी निर्मल. स्पर्धा शॉटपुट अंडर 14 सृष्टी निर्मल. आणि यानंतर एक संघ आपल्या समोर येणार आहे, प्रबोधनकार ठाकरे संकुल पिकल बॉल टीम. जान्हवी अय्यर, निकिता केळकर, अर्णव खामकर, सव्या शहा आणि मेधांश अगरवाल, वंशिका गाडा या सर्व स्पर्धकांनी या ठिकाणी येऊन ते आपलं पारितोषिक स्वीकारत आहेत. हे पिकल बॉल स्पर्धेचे विजेते आहेत. प्रबोधनकार ठाकरे संकुल पिकल बॉल टीम.
जोरदार टाळ्या या सर्व विजेत्यांसाठी. आणि यानंतर 50 meters running above 30 Vineet Rane. विजेत्याचं नाव विनीत राणे. या खेळाडूंसोबत कलाकारांचंही नाव आहे. मराठी हिंदी गायन स्पर्धा आणि वयोगट 75+, 75+, विनया गोरे. जोरदार टाळ्या होऊ द्यात विनया गोरे यांच्यासाठी. हा पारितोषिक सोहळा संपन्न झालेला आहे आणि आता तब्बल 24 वर्ष पार्ले महोत्सवाचे कुशल आयोजन करणारे विलेपार्ले विधानसभेचे आमदार, विलेपार्ले कल्चरल सेंटरचे अध्यक्ष तसेच पार्ले महोत्सवाचे प्रमुख आयोजक माननीय श्री परागजी अळवणी यांना विनंती की आपण प्रास्ताविक करावं.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं नेतृत्व करत महायुतीला घवघवीत यश देऊन या ठिकाणी पुन्हा आलेले आपले सर्वांचे लाडके DevendraFadnavis साहेब, सर्वप्रथम मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे या महोत्सवाला ज्यांनी मदत केलेली आहे असे सर्व प्रायोजक, वीराचे प्रफुल्लभाई वीरा, झी डेव्हलपर्सचे रमेशभाई, नारायणभाई पगरानी, त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष, 24च्या 24 वर्ष खरं तर ज्या महाविद्यालयाच्या शिवाय ही स्पर्धा होऊ शकत नाही असं साठे महाविद्यालय ज्या संस्थेचं आहे असे पार्ले टिळक विद्यालय असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय अनिल गानू साहेब, देवेंद्रजी, या संपूर्ण क्रीडा नगरीला यावर्षी आम्ही डॉक्टर स्नेहलता देशमुख क्रीडा नगरी असं नाव दिलेलं आहे. पार्ल्यातील प्रत्येक जण जाणतो की डॉक्टर स्नेहलता ताई देशमुख म्हणजे एक मातृतुल्य व्यक्तिमत्व आमच्या सर्वांसाठी होतं आणि अनेक संस्थांच्या जडणघडणीमध्येही त्यांचा अतिशय मोलाचा वाटा होता.
यावर्षी त्या आपल्यामध्ये नाहीत आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण या क्रीडानगरीला डॉक्टर स्नेहलताताई देशमुख यांचं नाव दिलेलं आहे. त्यांचे सुपुत्र डॉक्टर अजित देशमुख या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे विलेपार्ल्यातील एक अतिशय अग्रेसर नाव सामाजिक क्षेत्रातलं सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर अलकाताई मानके, साठे कॉलेजचे प्रिन्सिपॉल माधव राजवाडे सर, या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सुषमजी सावंत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुंबईचे संपर्क प्रमुख पण विलेपार्ले कल्चरल सेंटरचे ट्रस्टी आहेत आणि त्यांच्या सहीशिवाय चेक निघत नाही आणि त्यामुळेच थोडी आर्थिक शिस्त आम्हाला असते, असे अजित पेंडसे, ज्योती अळवणी, अभिजित सामंत, जगदीश अमीन, अनिश मकवानी, सर्व नगरसेवक नगरसेविका सुनीता भाभी मेहता. सुनीताताई, आपण गंभीर आजारातून आजाराला लढा देत अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी आलेला आहात. बहुधा पहिला जाहीर कार्यक्रम एवढा मोठा आहे. सुनीताताईंचं जोरदार स्वागत करूया आपण. मंचावर उपस्थित पार्ले महोत्सव, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी विलेपार्ले पूर्वचे विलेपार्ले विधानसभा क्षेत्राची संपूर्ण कोर टीम, जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. अनेक या मैदानावर उपस्थित अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. माजी उपमहापौर अरुण देवसाहेब, आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक अशोक पानवलकर साहेब या ठिकाणी आहेत, आपलंही मनापासून स्वागत आहे. उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मी मगाशी थोडासा संवाद आपल्या सर्वांशी साधला की आजच्या या कार्यक्रमाचा अशा पद्धतीचं व्यवस्था का आहे. सर, खरं तर आपल्या हस्तेच दरवर्षी पार्ले महोत्सवाचं उद्घाटन होतं आणि याही वर्षी आमच्या सर्वांची हीच इच्छा होती, पण 21 तारखेला पर्यंत नागपूरचं अधिवेशन चाललं आणि स्पर्धा आणि स्पर्धकांची संख्या लक्षात घेता शनिवारी स्पर्धा सुरू केल्या तर ते टाइमटेबलमध्ये बसतं आणि त्यामुळे शनिवारी आम्ही स्पर्धा सुरू केल्या. कालही स्पर्धा संपन्न झाल्या काही, पण त्याचा एक फॉर्मल उद्घाटनाचा सोहळा झाला नाही. आपण येईपर्यंत आणखीन काही मोठा कार्यक्रम महोत्सवामध्ये घ्यायची इच्छा नव्हती, पण आपल्यापासूनच सुरुवात करायची होती. आणि सुदैवाने आपण तिसराच दिवस दिला आणि जेव्हा पार्लेकरांना कळलं तेव्हा उद्घाटनाचा सोहळा नाही परंतु सोहळा तर व्हायला पाहिजे आणि त्यामुळे खरं तर आपण केवळ पार्ले महोत्सव सुरू असलेल्या पार्ले महोत्सवाला भेट द्यायला आलेला आहात, परंतु एवढा मोठा नेत्रदीपक विजय प्राप्त केल्यानंतर आपण आलेला आहात आणि त्यामुळे एका अर्थाने हा आपला सुद्धा भव्य स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी आम्हाला घेता आला आणि त्यामुळे आपलं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत करीन. तुम्ही म्हणाला होतात की मी पुन्हा येईन. 2019ला म्हणाला होतात, लोकांनी तुम्हाला आणलं होतं, परंतु जे महाराष्ट्राने पाहिलं ते आता परत मी रिपीट करत नाही. पण जिद्दीनं तुम्ही 2024ला नुसते आला नाही तर 19 आणि 24च्या मध्ये आम्ही पाहिलंय विधानसभेमध्ये किती प्रकारच्या टोमणे हे आपल्या पुन्हा येईनवर मारले जात होते. पण यावेळेला तुम्ही असे काही आलात की ते सगळे टोमणे मारणारे सुद्धा बाहेर निघून गेलेले आहेत. आणि मागच्या वर्षी सुद्धा आपण या ठिकाणी म्हणाला होता की मी पुन्हा येईन आणि आपण आपला शब्द नेहमीच पाळता. मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत तर करतोच, पण पार्ले महोत्सवाच्या उद्घाटनाला आपणच यावं, किंबहुना यावर्षी आपण येऊ शकला नाही तर तिसऱ्या दिवशी आलात त्याचा आनंद आणि हा एवढा मोठा जनसमुदाय आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आला. पार्ले महोत्सव उद्घाटन आपणच करू शकता, तो अधिकार आपलाच. याची वेगवेगळी कारणं आहेत साहेब. मी महाराष्ट्रामध्ये पहिला मुख्यमंत्री पाहिला ज्यांनी सीएम चषकाच्या माध्यमातून गावागावामधल्या छोट्या छोट्या कलावंतांना, छोट्या छोट्या खेळाडूंना मुख्यमंत्र्याच्या सहीचं सर्टिफिकेट मिळेल याची सोय केली. सीएम चषक हा अत्यंत यशस्वी झाला. पण या मैदानावर मी पाहिलंय की खेळाडू कशा पद्धतीने खेळत असतात, खेळाडू कशा पद्धतीने घडत असतात. एखादा जर का यशस्वी होऊ शकला नाही तर तुमच्याच सारखा तोही हा विचार करतो की मी पुन्हा येईन, पुढच्या वेळेला बक्षीस घेऊन जाईन. त्या जिद्दीने ते वर्षभर सराव करतात आणि त्यानंतर या ठिकाणी येतात. आणि हा जिद्दीचा स्वभाव हा आपल्यामध्ये तर आहेच, आपण महाराष्ट्राने पाहिला. पण मला वाटतं की आज या क्रीडा नगरीमध्ये आणखीन एक एका गोष्टीचा उल्लेख हा होणं गरजेचं आहे. गेली 5 वर्ष ज्यांनी तुम्हाला अतोनात त्रास दिला, महाराष्ट्राने पाहिलं. आम्ही विधानसभेत बसायचो, राग यायचा कधी कधी, पण तुम्ही अतिशय शांतपणे त्या सगळ्या टीका, आणि टीका नाही म्हणणार मी त्याला, कारण टीका सुद्धा कन्स्ट्रक्टिव्ह असू शकते, पण आपल्यावर ज्या पद्धतीने बोललं जायचं, आपल्या कुटुंबावर बोललं जायचं, पण 5 वर्ष आपण अतिशय त्या सगळ्याला शांतपणे सामोरे गेलात, जिद्दीने सामोरे गेलात आणि एवढा मोठा विजय प्राप्त केल्यानंतर एका झटक्यात आपण त्या सगळ्या लोकांना माफ सुद्धा करून टाकलं. किंबहुना आपण हे म्हटलं की ठीक आहे, तुमची संख्या कमी आहे, पण तुम्हाला सर्वांना घेऊन आम्ही महाराष्ट्राचा विकास करू. मला वाटतं की स्पोर्ट्समॅन स्पिरिटचं हे सर्वात मोठं उदाहरण हे या ठिकाणी आपल्या माध्यमातून दिसतं. आणि म्हणून मी म्हटलं की पार्ले महोत्सवमधल्या ह्या सगळ्या क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धांचा हा याचं उद्घाटन करण्याचा खरा मान आपला आहे. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या सर्व पार्लेकरांचा मान राखला, त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. येतानाच आपलं भव्य स्वागत आमच्या भगिनींनी केलं. लाडक्या बहिणींनी आपल्याला महाराष्ट्राच्या या राज्यसत्तेवर आणलेलं तर आहेच, पण विलेपार्ल्याच्या ह्या टीमबद्दल सुद्धा मला कृतज्ञता व्यक्त करायची या निमित्ताने. गेली 4-5 वर्ष मला सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ह्याच सगळ्या भगिनी ठामपणे माझ्यासोबत उभ्या राहिल्या. आणि विशेष करून पुढच्या वर्षी आम्ही 25व्या वर्षामध्ये पदार्पण करतो. आपल्याला माहिती आहे की खरं तर हे 26वं वर्ष आहे, परंतु मधली 2 वर्ष महोत्सव झाला नव्हता, त्यामुळे हा 24वा महोत्सव आहे. पण अर्थात तरी जेव्हा 25वा महोत्सव होईल तेव्हा खऱ्या अर्थाने ते आम्ही साजरा करू. तर पुढच्या वर्षी हे सगळं होणार आहे. जी टीम गेली 25 वर्ष सातत्याने, मला वाटतं यातली जवळजवळ सगळी टीम अशी आहे की जी 25 वर्षापूर्वी पहिल्या पार्ले महोत्सवमध्ये सुद्धा ही अर्थात तेव्हा जो स्पर्धा प्रमुख होता आज तो कोर कमिटीचा सदस्य झालेला आहे, तो स्पर्धा प्रमुख होता आज तो संपूर्ण महोत्सवाची धुरा वाहणारी टीमपैकी आहे आणि मग स्पर्धा प्रमुख वेगळे झालेले आहेत. परंतु या सगळ्या टीमने गेली 25 वर्ष हे जबरदस्त असं काम केलेलं आहे. मी या सर्व टीमचे पुन्हा एकदा माझ्यातर्फे सुद्धा आणि खरं तर पार्लेकरांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो.